वाव, खूप छान.
चांगलं आहे का?
हो, बघू दे. आता याच्यात काय तर टाकायचं सांग, काय टाकायचं याच्यात आता?
आपल्याला याच्यात याच्यात आता चटणी टाकायची तर आता याच्यात.
हां. मला आणून दे, मी टाकते बरोबर.
हो, इथं या हाय ना इथं शे इथं इथं शे.
हे टाकायचे?
हो.
आपण याचा आधी रस काढून घ्यायचं का?
हो.
थांब चिऊ, टाकू नकोस हा. आधी आपण रस काढून घेऊ याच्यातलं. आणि काढू नकोस ग, त्यात काढून घेऊ. हे दाखव, हे ज्यूस दाखव. थांब ग, दाखव असं ज्यूस. आपण आधी हे गॅसवर ठेवूया. हा, ठेवलं गॅसवर. तर आता याच्यात आपण पहिल्यांदा साखर टाकूया. हा चमचा भर, हा चमचा भरच सगळं टाकायचं. साखर किती पाडशील? चमचाभर साखर. आता अजून हो अर्धा चमचा घेऊया साखर. लसक्याची अर्धा चमचा बस.
हलू दे ना, हलू दे.
हलवायचं नाही त्याला.
टपात पाणी आण भांड्यातलं.
नाही ना पाणी.
हाय, आण तू फक्त. कपभर पाणी.
आता हे टाकूया.
थांब, टाक.
आता असं हलवायचं.
अगं थांब थांब, खूप मोठा हुई. हा, बरं.
कधी टाकायचे आपल्याला हे?
आपल्याला हे टाकायची उद्या.
हा. टाक ना.
अगं चिऊ, आधी हे बनवत दे. साखर तर वेगळं दे ही. 2 दिवसाची साखर टाकली त्याच्यात.
दे ना, दे ना, दे ना, दे ना. दे. मी टाकते तिथे. नाही, मी टाकते.
आधी याला विघळू दे. टाकू, ठेवू का गॅसवर?
नाही.
थांब, गॅसवर ठेवते.
नको.
सगळं याच्यातलं काढूया.
नको तिथे.
ठेवू त्या तितक्या भाजीला टाकते तर शिराला कोण टाकते? विचार बरं जाय मम्मी. बनवायचे का नाही एवढं सांग शिरा.
थोडासा कशात टाकणार तिथे.
बरं टाकते इकडे आहे का आधी.
खोलून दे ना. आता टाकायचं.
तुला आणि टाकायचे ना भरपूर सामग्री याच्यात.
हो.
हो का नाही? मग तू थांब, हे टाकायचे ना याच्यात. मग तू 5 मिनिटं थांब, 5च मिनिटं.
आता जाळ लावायचा. Mummy, mummy, mummy.
आता चिवपशी.
नको, नको बा.